श्री क्षेत्र शनी शिंगणापूर इथे शनिदेवाला आजपासनं म्हणजे एक मार्चपासनं ब्रँडेड तेलानंच अभिषेक घातला जाणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. शनी महाराजांना अभिषेक घालण्यासाठी आणलेल्या तेलाची मुख्य गेटजवळ चेकिंग केली जाते. ज्या भाविकांनी ब्रँडेड तेल आणलं असेल त्याच भाविकांना शनिदर्शनासाठी सोडलं जात आहे. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. शनिदेवाला अभिषेक करण्यासाठी शनिशिंगणापूर येथील शनिदेवाला आता केवळ प्रमाणित ब्रँडेड तेलच चढवता येणार आहे. शनिशिंगणापूर देवस्थाननं घेतलेल्या निर्णयाची एक मार्चपासून अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या नेवासा तालुक्यातील शनिशिंगणापूर येथील शनिदेवाच्या शिळेवरती आता केवळ ब्रँडेड खाद्यतेलानंच अभिषेक करता येणार आहे. शनिदेवाच्या शिळेची झीज होऊ नये यासाठी शनी मंदिर देवस्थाननं हा निर्णय घेतलाय. आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. शनिदेवाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकडील तेलाची तपासणी केली जाते आणि अप्रमाणित आणि सुटं तेल जमा करून घेतलं जात आहे. शनी महाराजांना खाद्यतेलच अर्पण करावं. तेल कोणत्याही कंपनीचं असावं, मात्र त्या बॉटलवरती त्या कंपनीचं नाव असावं. कुठल्या कडधान्याचं ते तेल आहे याचं नाव त्याच्यावरती असावं. एक्सपायरी डेट आणि इतर सर्व गोष्टी त्याच्यावरती असाव्यात. तेलाची बॉटल चेक करण्यासाठी देवस्थान ट्रस्ट गेटच्या जवळ कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. भाविकांनी आणलेल्या तेलाची चेकिंग करून त्यानंतरच भाविकांना शनिदर्शनासाठी सोडलं जात आहे.
काय निर्णय घेण्यात आलेला आहे? हा निर्णय घेण्याची वेळ का आली आणि याची अंमलबजावणी कधीपासून केली जाते?
जय शनिदेव. शनेश्वर देवस्थाननी आजपासून म्हणजे एक मार्चपासून शनिदेवाला जे अर्पण होणारं तेल आहे ते खाद्यतेल असावं अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे. खाद्यतेल का असावं की की मधल्या काळामध्ये अखाद्यतेल हे शनिदेवाला अर्पण करण्यासाठी लोक आणायचे आणि भविष्यात शनिमूर्तीची झीज होऊ नये ही काळजी देवस्थान विश्वस्त मंडळाने घेतलेली आहे. आणि इथून पुढं शनिदेवाला नामांकित कंपनीचं जे खाद्यतेल आहे की त्याच्यावरती सर्व त्या बॉटलवरती सर्व असलं पाहिजे, व्हेजिटेरियनचा सिम्बॉल असला पाहिजे, एक्सपायरी डेट असली पाहिजे आणि ते ऑइल म्हणजे ते तेल कुठल्या पदार्थाचं आहे, म्हणजे सोयाबीनचं आहे, की शेंगदाणा आहे की करडी आहे, ह्या प्रकारचं त्याच्यावरती सगळं लिखित असलं पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि ह्या निर्णयाचं सर्व भक्तांनी, शनी भक्तांनी स्वागत केलेलं आहे. आणि असे एखादी बॉटल जर समजा आढळली काही त्याच्यामध्ये काही वेगळं आहे तर त्या संबंधी त्या बॉटल किंवा त्या बॉटल ज्या दुकानातून घेतलेली त्या दुकानावरती पोलीस स्टेशनला कळवलं जाईल आणि मग बाकीची शासकीय जे डिपार्टमेंट आहे त्या प्रमाणात त्यांच्यावरती, त्या कंपनीवरती आणि त्या दुकानदारावरती कारवाई करतील.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.